जसं मी म्हणलं, डिजिटल युग आहे, याच्या काही 90च्या दशकात गेल्या तर त्या शाळा वेगळ्या होत्या.
येस, होत्या.
आत्ताच्या शाळा वेगळ्या आहेत. त्यावेळीचे विद्यार्थी बघितलं तर आत्ताच्या तुलनेने खूप अधिक पटात ते वेगळे पण होतं. मग हे कुठं तर जाणवतंय का की त्या काळातल्या शाळा असल्या तरी त्या काळात हे IAS झाले आणि आता हे जे बर्डन पालक देत आहेत का शिक्षक देत आहेत, मग त्या काळातला विद्यार्थी आणि आत्ताचा विद्यार्थी कसं पाहतात तुमच्या दृष्टिकोनात?
हो. सगळ्यात आधी तर यात लोकसंख्येचा प्रश्न येतो. त्या काळात लोकसंख्याही कमी होती आणि पॅरेंट्सचा इंटरफिअर नक्कीच कमी होता. कारण आपल्याला सोशल मीडियामुळं काय झालंय, जागरूकता म्हणण्यापेक्षा जास्त माहिती करून घेण्याचा आपल्याला खरंच वेड लागलेला आहे. आणि मला काहीतरी कमी आहे का इतरांपेक्षा, माझा मुलगा काहीतरी कमी आहे का, माझी फॅमिली मागे पडते का, म्हणून आपण त्या जगाच्या ह्याच्यामध्ये पडतोय. आधीच्या काळात बघा, 90च्या दशकामध्ये काय होतं, जाणे म्हणजे एक पॅरेंट, वडील यांचं काय होतं, काम करणे, रिटर्न येणे, घरच्यासाठी जे काही कमाई करून आणणे ते पुरवठा करणे. आईचं काय काम होतं, मुलांना खाऊ पिऊ घालणे, मोठे वाढणे, संस्कार देणे इतकं होतं. आणि मुलांना शिकायचं आहे, मला मला काहीतरी बनायचं, तिथे कधीच कॉम्पिटिशन नव्हती. आता शब्द वापरतात पिअर प्रेशर, ते पिअर प्रेशर अजिबात नव्हता. बघा तुम्ही, आज प्रत्येक घरामध्ये असं वाटते की त्याचा मुलगा डॉक्टर तर माझा मुलगा डॉक्टर, पण तेव्हा तसं नव्हतं. मग आता हे का झालेलं तर सोशल मीडियाला, आणि ह्याला जबाबदार कुणीच नाही, मी पॅरेंट म्हणून पण नाही आहे किंवा विद्यार्थी म्हणून पण नाही आहे. कारण सोशल मीडियात जगणं आता गरजेचं आहे. डेव्हलपमेंट आपल्यासोबत पण, म्हणजे जगाची पण आपली डेव्हलपमेंट जशी चालू आहे, त्यातमध्ये आता ही इंटरनेट नेट युग तर आता चालणारच आहे आणि इथून पुढं ते खूप वाढणार आहे. तर ते वाढल्यामुळं त्या मुलांना सोशल मीडियात नक्कीच ते ॲडजस्ट होणं गरजेचं आहे. फक्त ते आता कशा पद्धतीने होईल तर हे ॲज अ थर्ड पर्सन किंवा ॲज अ काउन्सिलर म्हणून किंवा सायकोलॉजिस्ट म्हणून मी सांगू शकते. आणि मीच म्हणून नाही, तुम्ही पॅरेंट पण त्या लेवलला जाऊन ते समजून घेऊ शकता.